विशाळगड परिसरात राडा करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, मुस्लिम समाजाची मागणी. विशाळगडच्या पायथ्याशी गजापूर येथील मुस्लिम वस्तीत काही समाजकंटक घुसले आणि ज्यांचा अतिक्रमणाशी काहीही संबंध नसलेल्या नागरिकांच्या घराची तोडफोड करून राडा केला. राडा करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आजरा येथील मुस्लिम समाजाने तहसीलदार यांच्याकडे केली आहे. नायब तहसील तहसीलदार म्हाळसाकांत देसाई यांनी हे निवेदन स्वीकारले. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे समीर चांद म्हणाले की विशाळगडापासून चार ते पाच किलोमीटर अंतरावर गजापूर हे गाव आहे. अतिक्रमणाशी या गावाचा काडीचाही संबंध नसताना तेथील मुस्लिम वस्तीला लक्ष्य करून राजकीय पोळी भाजण्यासाठी पाळीव टोळक्यांनी या ठिकाणी भ्याड हल्ला केला. यात हिंदू बांधवांचा काडीचाही संबंध नाही, तर ज्याप्रमाणे साताऱ्यामध्ये याच पाळीव टोळक्यांनी जसा उपद्रव केला होता त्याच पद्धतीने सांगली, मिरज, पुणे येथील असलेल्या टोळक्यांनीच हे कृत्य केल्याचे प्रसार माध्यमे व प्रशासनाच्या द्वारे निदर्शनास येत आहे. जर प्रशासनाने साताऱ्याच्या वेळीच या टोळक्यांना जेरबंद करून कठोर कारवाई केली असती तर आज विशाळगडावर पुनरावृत्ती झाली नसती. अतिक्रमणाच्या नावाखाली रविवार दिनांक चौदा सात दोन हजार चोवीस रोजी काही समाजकंटकांनी विशाळगड आणि पायथ्याशी असलेल्या गावातील मुस्लिम समुदायावर पूर्वनियोजित कट करून भ्याड हल्ला केला. दगडफेक आणि जाळपोळ केली असा आरोप ग्रामस्थ करत आहेत. मशिदीची, दर्ग्याची तसेच घरांची, दुकानांची व वाहनांची मोठ्या प्रमाणात तोडफोड करून महिला, लहान मुलांवर तसेच पोलीस कर्मचाऱ्यांवर सुद्धा जीवघेणे हल्ले केले. ही घटना अत्यंत निंदनीय असून माणुसकीला काळीमा फासणारी आहे. या घटनेचा आम्ही समस्त मुस्लिम बांधवांच्या वतीने जाहीर निषेध करीत कायदा हातात घेऊन दहशत माजवणाऱ्या व भ्याड हल्ले करणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. त्याचप्रमाणे या विकृत व देशविघातक प्रवृत्तीच्या मागे असणाऱ्या सूत्रधारांवर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी मागणीही केली. यावेळी समीर चांद सर, आरिफ भाई खेडेकर, कुदरत लतीफ, समीर लतीफ, जुबेर सोनेखान, अमजद मानगावकर, गौस मानगावकर, इम्रान पटेल, गौस मुल्ला, जबील अडकुरे, सलाउद्दीन शेख, इरफान काझी, जुबेर मानगावकर, अब्दुल करीम काडगावकर, बबलू शेख, जमील निशानदार, मौजूद मानगावकर आदी उपस्थित होते.
साहेब यांना समस्त आजरा नगरीच्या मुस्लिम समाजाच्या वतीने विशाळगडच्या भागामध्ये जे काही भ्याड हल्ला आणि अतिरेकी कृत्य ज्या लोकांनी केलेलं आहे त्या लोकांच्यावर कारवाई सक्त व्हावी ह्याच्यासाठी आज आम्ही निवेदन देण्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत.
विशाळगडाचं अतिक्रमण आणि गजापूरमध्ये झालेले जी तोडफोड आणि मस्जिदीची तोडफोड आणि गोरगरीब जनतेच्या प्रापंचिक साहित्याची जी तोडफोड झालेली आहे, ह्याचं अंतर कमीत कमी तीन ते चार किलोमीटरचं असून जाणून बुजून या ठिकाणी प्री प्लॅनिंगच्या हेतूने हे कृत्य घडवून आणलेलं आहे. आणि हे कृत्य करणारे जे पण दहशतवादी आहेत त्यांना जात धर्म हा काही नसतो. हे एक पाळलेले एक टोळकं असतं, टोळकं. आपल्याला माहित असेल की साताऱ्यामध्ये काही महिन्यांपूर्वी एका मशिदीवर हल्ला झाला. त्यावेळेला आपण ऐकलं असेल प्रसार माध्यमांच्या मीडियामधून की पुण्याच्या भागातील आणि सांगली मिरजच्या भागातील हे टोळके होते. आणि आज सुद्धा जर आपण बघत असाल मीडियाच्या माध्यमातून तर आज सुद्धा सांगली मिरज आणि पुण्याच्या भागातून आलेल्या टोळक्यांनी हे कृत्य केलंय, हे असं आज प्रसार माध्यमातून आणि सर्व जनतेच्या माध्यमातून बोललं जात आहे. तर मला या अनुषंगाने एक गोष्ट विचारायची आहे की ज्या वेळेला त्या साताऱ्याच्या मस्जिदीवर हल्ला झाला त्यावेळेला ह्या टोळक्यांवर जर जबरदस्त कारवाई जर झाली असती तर हा विशाळगडचा प्रसंग पुन्हा उद्भवला नसता. आणि यामध्ये माझ्या हिंदू बांधवांची आणि यांची कोणाची चूक नाही. याला मी पहिल्यांदा सांगतो की दहशतवादाला जात धर्म काही नसते. हे फक्त राजकारण्या लोकांनी सत्तेसाठी वापरलेली टोळकी असतात आणि ह्या टोळक्यांनी जे भ्याड कृत्य केलंय त्याचा आम्ही निषेध करतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज मुस्लिम समाजावर प्रत्येक ठिकाणी अन्याय होत आहे आणि प्रत्येक ठिकाणी हा मुस्लिम समाजाला दाबण्याचा प्रयत्न जो होत आहे तो यापुढे खपवून घेतला जाणार नाही आणि प्रशासनाने याची नोंद घ्यावी यासाठी आम्ही आज इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या शाहू महाराजांसाठी आज या आजऱ्याच्या मुस्लिम समाजावर त्यांना खांद्यावर आणि डोक्यावर घेऊन निवडून देण्याचं काम केलं, आज त्यांचेच सुपुत्र संभाजीराजे यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलेलं आहे. आणि माझं संभाजीराजांवर टीका आहे की जर तुम्हाला हे नेतृत्व जमत नव्हतं तर तुम्ही का केला, आणि केला असाल तर याची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे, नैतिक जबाबदारी घेतली पाहिजे. आणि प्रशासनाला माझी विनंती आहे की त्यांना सगळ्यात पहिला त्यांना अटक झाली पाहिजे. ही आजरा समाजाकडनं मी मागणी करतो आणि हे निवेदन मी साहेबांना सुपूर्द करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Anveshan Live न्यूजसाठी आजरा शहर प्रतिनिधी हसन तकीलदार.